ताप थंडी जाम भरली, काय करायचं काय समजत नाही. काय फोन आता डॉक्टर पण नाही, कुठं फोन केला तर डॉक्टरला फोन फोन लागत नाही, काय नाही, कुठं काय करू? अरे काय डॉक्टर नाही, काय नाही, जो कुठे नेऊ आता याला? काय जो ताप पण जाम, थंडी पण जाम काय यार अरे अरे रोशा अरे जाम अगो याला ताप थंडी भरलाय.
अरे दीपकदा अरे येतो कुठं
तुझ्या कोण ओळखीचा डॉक्टर बिक्टर आहे काय?
काय सांग
अरे ताप थंडी जाम रे.
अरे आपले तात्या डॉक्टर आहेत.
कुठं? अरे कुठे आहे? चल लवकर अरे लय रात्रीपासून लगेच बरं पडेल.
आयुर्वेदिक मध्ये लगेच फरक पडेल.
चल चल ते असेल तिथं बघूया.
डबल
अरे घरात तरी ठेवून लांबून अरे मग एकट्यालाच घरात ठेवायला लागेल.
अरे त्यांना किती माहिती काय लांबून लांबून लोक येतात त्यांच्याकडे.
मी एकटाच आहे घरी. अरे लय, अरे लय थंडी भरते बघ. अरे मान मिन टाकायला लागलाय अरे न्यायचाच आहे.
मग याला न्यायचंच आहे थांब फोन करून विचारतो जरा आहे की नाही.
अरे बघ बघ लवकर बघ, लवकर बघ. अरे यार काय फालतू करू नको. अरे लय रात्रीपासून थंडी लागते काय यार समजत नाही माझं डोकं पण चालत नाही आहे.
थांब रे
अरे बघ लवकर काय फोन लागतोय काय बघ बघ बघ.
थांब रे हॅलो हा तात्या डॉक्टर.
यार लवकर लागला काय बोलतोय बघ अरे काय बोलतोय, काय बोलतोय डॉक्टर, काय बोलतोय लवकर?
हो एक अर्जंट आहे जरा केस होती हो. हा तुम्ही जरा बिझी बिझी नाही ना?
अरे लवकर यार, याला लय थंडी ताप नाही हा या बोला.
हा केस चालू आहे एक त्यांची पण म्हणाले या या
अरे अरे लागलाय ना फोन अरे अरे वर खूप यार रात्रीपासून आहे.
अरे ताप खूप वाढला याला घ- घरात ठेवूया तिकडे नेलं उन्हा बिना तू आती व्हायचं.
हा मग डॉक्टर आपण घरात घेऊन येऊया.
हा घरात घेऊन या घरात ठेव ठेवूया ठेवू चल हा, ते झाला गेला
चल चल पटकन लवकर मी ह्याला घरी ठेवूया चल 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 लवकर अरे ती झाला रे जास्त आणखी उन्हात नाही. चल लवकर चल चल लवकर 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 चल
चल चल अरे चल चल लवकर होय.
अरे अरे हा, हा, कुठं आणलास कुठे हे अडवी वाडा आज अरे वाड्यासारखा कसा एवढ्या लांब अरे चल चल लवकर अरे ही गौरी हे अडवी, अरे हा काय, हा काय हा?
अरे हा तात्याचा दवाखाना आहे अरे बाबा तुम्हाला तो दाखवतो तात्या मी अरे ता- अरे तात्या आपली शेती करतात अरे तात्या शेती करतात तात्या हो तात्या
अरे कुठं हा? वाड्यात आणलास का चल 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 लवकर त्या डॉक्टरला बोलव लवकर त्याला थंडी ताप लय बारा रात्रीपासून. रात्री
हो हो बाबा काय रे हा अरे बाबा हाय तपासताय अं, पाच मिनिटं थांब आला.
डॉक्टर तात्या ऐकय अहो जरा केस अर्जंट होती हो.
अर्जंट आहे काय रे बाबा, दोनच मिनिटं थांब बाबा अं, तपासायला माझ्या हातात पण केस आहे ना ते जरा अं, तपासता अरे लगेच.
हो. हा. पण बघा जरा लवकर करा. हा चालेल.
दिवसात बसा बाहेर.
रात्रीपासून पेशंट आजारी आहे यार.
अरे जरा दोन मिनिटं थांब रे.
मग जरा चल ब- ब- हा चालेल चालेल चल हा लवकर जरा डॉक्टरला लवकर बघा.
चल हा तू इथे बस, मी जरा या- जरा कॉल करून आलो जरा घरी जरा सांगतो उशीर होईल हा जरा आलो लगेच आलो.
सावकाश लात मारीला.
अरे लाच मारतोय यार. हो या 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 स- स- समीर इकडे अ, तुला शिकवायला आणला ना जरा ब- बैलाचा दावा पकड तिकडून. थांब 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 चल इकडे येतोय तपसून घेतो थांब.
तात्या मागणी कुठे लात मारता?
अ, बैल लात पण माग अरे मागणी माग काय आहे अरे मला वाटलं ही पुढची बाजू होय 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 थांब
मग? अगं, इथं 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 आलं का?
अरे दिस अरे ते दिसत पण नाही ना, मालक पण कुठे नाही तो दिसत पण नाही.
इथं.
हो.
स्टेटस्कोप कधी लावला होता काय?
अरे बाबा तुला लहान दोनवी शिकून डिग्री घेतली तर हे काय? हो या.
थांबा थांबा थांबा, मी पकडतो, थांबा तुम्ही चेक करा आधी.
या चल, झाला चल त्याचे दुसरे पण आहे. तू मालकाला गोल्या बिल्या सांग अं, तेवसर अं, मी इथं दुसरा पेशंट आलाय ना त्याला बघतो अं, लिहून अं, ठेवलाय बघ ते ते ह्याच्यावर अं, त्या मालकाला सांग आणि सकाळ संध्याकाळ जरा प- पाणीतून अं, जरा अं, तो औषध दिलाय तो घालायला सांग
हा हा जा. तात्या अरे इंजेक्शन राहिला
अरे होय ता महत्वाचा आहे अरे त्याच्याशिवाय इलाज होणार आहे का तेवसर त्या गोल्या देस मी बघतो गेलं कुठं आता मला बोलवायला आलं होतं
हा हा
डॉक्टर ए रोशा रोशा अरे डॉक्टर आले
हा बोला
अहो ता- तात्या आलात काय हो
वाटते डॉक्टर आले
होय
थोड्या वेळाने तुला करतो नंतर बोलतो ना
चल लवकर चल आलेत लवकर डॉक्टर चल लवकर अरे अरे काय
तात्या अहो, काय करीत काय तुम्ही
अरे सर
एवढं लय उशीर अरे रात्रीपासून
एवढे ते
अरे बाबा सर्जरी केली
तुला बोललो तर वा डॉक्टर आयुर्वेदिक
अरे चल चल तो लवकर अरे लय पेशंट
अरे साधी काय रात्री
तात्या तात्या अर्जंट केस आहे अरे झाला काय नेमका अहो ताप म्हणजे बघाल ना
आजारी आहे रात्रीपासून अरे थंडी ताप अरे थंडी ताप आणि मान मान टाकून देतो आणि मान रोशा मान टाकतो.
अरे एक तापावर एकमेन उपाय
अहो म्हणून मी तुमचं नाव घेतला वा हो जरा अहो तात्या तात्या
अरे मान मान लो ताप चला अरे चल इकडे ये, तिकडे राहा.
हा
अहो इकडे कुठं आता आम्ही गाड्या आणलेल्या आहे
गाडी आणली बाई मग
चल चल
हो हो चला
चला अरे बरा झाला बाबा लवकर पोचू
लवकर चल चल चल
अहो म्हणून तर आणलेली गाडी चला. हा लवकर लवकर तू हा मग एवढा मोठा अंता बिता काय हा?
अरे लवकर चला तुम्हाला नंतर सांगेन मी
ए, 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 ए,
बाबा पाणी दमलो
अरे रोशा, रो- हा हा पाणी डॉक्टर पाणी पाणी अरे, पाणी
हो हा पकडते हा घे घे पाणी घे पाणी घे जरा लवकर अहो बा जरा चला चला अहो या
हो हे लवकर चल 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 हो, चल हे रो- रोशा लवकर चल
आलेच्या पोरान पिऊ पण नाही दिला मिळालं
अहो तात्या या हो.
ए रोशा अरे, आता ताप पण जाम भरलाय हा बघ हा बघ हा बघ जाम ताप भरलाय हे फुल ताप भरलाय
अहो बघा पोरगा बघा काय वा बघा फुल आहे फुल काय अहो जरा बघा जरा
तपसू दे पाहिलं तपसू दे
बघा बघा लवकर होय रोशा काय नाही
अहो हा काय
अरे दोनवी शिकून डिग्री केले
अरे अरे स्टेटस्कोप हा सर हा लवकर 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 चिकन लवकर लवकर हा लवकर हा अरे लय ताप भरलाय रे बाबा लय ताप भरलाय लवकर
वा ए नाही रे तू- बा आयुर्वेदिक डॉक्टर आहे आयुर्वेदिक डॉक्टर आहे बा असेल काय पण हो तुमची पद्धत हो भारी आहे हो. बघा बघा जरा काय ते बाबा
ताप ताप पण बरा झालाय रे
लवकर
हो भाऊ रात्रीपासून पणपणतोय काय म्हणता काय
हा? डोकं बरोबर आहे हो.
हे लवकर लवकर हे लवकर हे रोशा रोशा लवकर यार
नाही इंजे इंजेक्शन इंजे इंजेक्शन द्यायला लागेल थांब इंजेक्शन द्यायला लागेल आणि मी गोळ्या देतो जित आहे अ, गोळ्या देतो त्या
पण जिथं आहे ना?
हे लवकर लवकर यार लवकर यार
अ, त्या त्या बाहेर
हो थांब रे.
लय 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 ता- ता- आय-
अरे हो तर तात्या आयुर्वेदिक डॉक्टर आहे तू घाबरू नको
हा हम्म, जरा कुशीवर कुशीवर कमरेवर
आयुर्वेदिक हा हा बा पुश अरे हा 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 हा
ए बाब बाब जरा जरा हो जरा हो या या तेव्हा इंजेक्शन घेता हा, ये हा साईडला साईडला बाबा बाबाची बाबा
ए, चल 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 या लवकर हा लवकर लवकर भावाला
आहे बरोबर आहे
बाबा इंजेक्शन बाबा बाबा जरा जरा
लय ताप भरलाय भावाला लय थंडी अरे मान मी
एवढा कॅप्सूल बरोबर होय?
थांब
टाकतोय जरा थांब रे बा अ, बा.
अरे गुराला एवढा कॅप्सूल बरा होता ह्याला काय ठणठणीत
बाबा जरा तू फक्त थांब रे तात्या हो, लवकर या या, लवकर ये.
लवकर लवकर तात्या लवकर या, लवकर जरा.
य- एकान पाय धरा
हा
हा पकड
जाम धरा
हा
हा
एकान हात धरा
हा
पकडलं
बाबा हात धर काय इंजेक्शनाची पावर बरीच आहे
हा पकड पकड हा हा अरे काय डॉक्टर आहे का असं काय अरे लवकर घे अरे लवकर हातपाय धरून मा
अहो हा हात पाय पकड म्हणजे या या
अरे तू
हा हा
हा त्याचा इंजेक्शन
अरे इंजेक्शनाची पावर बरीच आहे
अहो त्याचा अरे त्याचा लव- हो!
हो माझा
माझ्या पोराचा वाट होय.
अरे मी गुरांचा डॉक्टर
हो, माझा वाटोळं झालं तुझा.
वाटोळा झाला त्यांच्या आईला.
होय, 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 होय. अरे, अरे, काय थांबा, होय, होय.
अहो, थांबा. अहो, पोराचा हा पोराचा वाटोळा झाला काय
पोराचा वाटोळा केला हो आमच्या
अरे तू तू काय बोलणार पर्जन ते मला बोलव काय
म्हटलं तुम्ही माझं डॉक्टर आहे
माझ्या पोराचा वाटोळा केला
अरे मला काय बोलणार पोर आहे पोर आहे मला वाटलं गुराचा पोर आहे म्हणून इंजेक्शन आणला
मग अहो काय तुम्ही अरे तुम्हाला इथं ना काय करता सर्जरी केली तुम्हाला सर्जरी अहो काय हा केला
अरे अरे माझ्या पोरा अरे रोशा अरे डॉक्टरने वाट लावला हा पण चालतोय हा काय केला
अरे तरी पण आहे ना
पोराची दशा आणि हा हा कोणाचा इंजेक्शन असतं
डॉक्टर तू गुराचा डॉक्टर होय कोण
अरे गुराचं इंजेक्शन मी म्हटलं पो- बारका गुरु असल
तिथं मी विचारला तरी हा काय आहे पुढं दाखवता
काय अ, अरे काय आहे? अरे माझ्या पोराचा पायाचा वाटोळा लावलाय
अरे तू का मरू दे ही गोळी खाया घाल आयुर्वेदिक आहे.
आज वाघ लागली हा तुमच्या गोळी
काय बाय हट, ते आहे गोलीच्या आईला मार रे गोलीला.
बाबा
मा- माझ्या अरे रोशा माझ्या पोराची वाट कुठला डॉक्टर आणलाय मग माझ्या पोराची वाटोळा लावला आणि ठेवला चल, मग मग जा महाकाल चल उचलू आता ते ते- चल डॉक्टर उचला अरे म्हटलं गुरा चालत मला पण वाटलं पहिला डॉक्टर आपला आयुर्वेदिक हा गुराचा डॉक्टर अशी वाट लावलीच माझ्या पोराची शे शे हा.
अरे पोराचा डॉक्टर मला वाटलं माझा डॉक्टर बाबा बाबा काय झालं नाही ना बा- बाबा हा मेल्याचा डॉ- हा इंजेक्शन बघ काय हा मेला मारला अरे डॉक्टर माझं आयुर्वेदिक नाव काय त्यांचा नाव काय त्यांचा माझा हा बा- आता मला तर वाटलं सर्दी हा हा ला डॉक्टर या नाव बाबा.
लावला आणि चालू चालणार नाही. चल, अरे, माझा डॉक्टर कुठे आला? चल, चल, याला घेऊन चल, थांब, थांब. अरे, याला थांब, याला ठेवतो आतमध्ये थांब.